नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला जी सध्या आपल्या पूर्ण महाराष्ट्राभर लाडकी बहीण योजना जी योजना राबवली गेली, तर त्या योजनेची जी ekyc आहे तर ती आपण घरी बसल्या कशा पद्धतीने करू शकतो, म्हणजे मोबाईलवर अगदी ज्या लाडक्या बहिणी असतील त्यांनी जर हा व्हिडिओ व्यवस्थित पाहिला तर त्या आरामात त्यांच्या मोबाईलवर ekyc जी करायची आहे ती स्वतः करू शकता. त्याला काहीही एवढा वेळ लागत नाही, फक्त तुमच्याकडे रेंज पाहिजे आणि जी मी वेबसाईट तुम्हाला देते त्या वेबसाईटच्या माध्यमातून जर तुम्ही केलं बघा तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, तर हीच वेबसाईट आपल्याला घ्यायची आहे. डायरेक्ट आपलं पेज ओपन होतं. तर कालपासून ekyc करायला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही आरामात घरी बसल्या करू शकता. तर बघा आपल्याला ही वेबसाईट दिसत आहे, ह्या वेबसाईटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता ही जी वेबसाईट आहे ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील टाकली जाईल आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही जर गुगलवर सर्च केलं तरी लाडकी बहीण बघा लाडकी बहीण महाराष्ट्र डॉट गव्हर्नमेंट इन डॉट असं पद्धतीने जरी टाकलं तरी ती वेबसाईट ओपन होऊन जाते किंवा तुम्ही डिस्क्रिप्शनमधली जर लिंक घेतली आणि त्याच्यावर क्लिक केलं तरी ती ओपन होते. कारण की काही लिंक आपल्याला वाटतात परंतु त्याच्यावर देखील ते ओपन होत नाही, परंतु ही जी लिंक मी तुम्हाला सांगते तर हिच्यावर आरामात तुमची घर बसल्या केवायसी होऊ शकते. तर बाकी सर्वप्रथम आपल्याला गुगलवर जायचे आहे आणि गुगलवर जाऊन आपल्याला ही लिंक टाकायची. त्याच्यानंतर मग तेव्हा मग अशा पद्धतीचं पेज आपल्यासमोर ओपन होतं. बघा ekyc मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं पेज ओपन होतं. हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे की इथे आपल्याला लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला टाकत असताना काही प्रॉब्लेम झाला तर इथे ह्या बटनला इथं तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला तुमचा जो आधार क्रमांक आहे तो दिसणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आधार नंबर टाकून झाल्यानंतर इथे आपल्याला कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. बघा लक्षात ठेवा, कॅप्चा टाकायचा आहे. आणि काय करायचं, कॅप्चा हा जो असतो तोच जो असतो तोच टाकायचा असतो, परंतु त्याच्या आधी तुम्हाला रिफ्रेश करून घ्यायचा आहे. रिफ्रेश केल्यानंतर इथं आकडे बदलतात आणि तो मग तो कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचा आहे. इथं आधार क्रमांक टाकायचा आहे. ज्या लाभार्थीची आपल्याला ekyc म्हणजे जी लाडकी बहीण आहे, जिचा फॉर्म आपण भरलेला आहे, जिला पैसे सुरू आहेत, अशा ताईचा आधार क्रमांक इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथला जो कॅप्चा आहे तो आधीचा असतो तो न टाकता आधी रिफ्रेश करायचा आणि मग इथे जो आकडे बदलतात मग तो इथं कॅप्चा तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आणि ते केल्यानंतर मग तुम्हाला खाली यायचं आहे बघा आधार प्रमाणीकरणासाठी संमती. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही ekyc करत असताना तुम्हाला स्वतःची जी लाडकी बहीण स्वतःची केवायसी करत असेल त्या ताईचं आधारला मोबाईल नंबर लिंक पाहिजे आणि तिचं जे आधार आहे ते अपडेट पाहिजे. त्याच्यानंतर ती पतीचं आधार वापरणार आहे का त्याच्यानंतर का वडिलांचं वापरणार आहे. जर लग्न झालेली ताई असेल तर तिला पतीचं लागेल आणि जी ताई लग्न झालेली नसेल तर तिला वडिलांचं आधार कार्ड हे वापरावं लागेल. तर ते तुम्ही जे आधार वापरणार तर ते देखील त्याला मोबाईल लिंक असणं महत्त्वाचं आहे, कारण की याच्यावर ओ टी पी जाणार आहे. आणि त्याच पद्धतीने ते अपडेट देखील असणं महत्त्वाचं आहे. मग बघा ते करत असताना आपल्याला हे तुम्हाला सुरुवातीला सांगून दिलं, आपण आधार नंबर टाकला, त्याच्यानंतर कॅप्चा भरला आणि कॅप्चा भरून झाल्यानंतर आधार प्रमाणीकरणासाठी संमती. मग आपल्याला ही जी घोषणा आहे ती अशा पद्धतीने वाचून घ्यायची की मी वरील प्रमाणे घोषित किंवा सत्यापित करते की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतः प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक ओ टी पी माहिती प्रदान करण्यास संमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमत की माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. तर अशा पद्धतीने हे झाल्यानंतर मग आपल्याला ही संमती आहे, त्याच्यानंतर मी सहमत आहे याच्यावर आपल्याला इथं याच्यावर टिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला इथं ओ टी पी मिळवा याच्यावर आपल्याला क्लिक करावं लागतं. तर मी ती प्रोसेस पुढे केलेलीच आहे तर ती तुम्हाला दाखवते. तर बघा इथं मी आधार टाकलेला आहे. तुम्ही आधार जर तुम्हाला वाटतं चुकत असेल तर मी तुम्हाला आधीही बोलले की तुम्ही ह्या ऑप्शनला क्लिक केलं म्हणजे तुम्हाला तुमचा जो आधार क्रमांक आहे तो करेक्ट टाकलेला आहे का तो तुम्हाला बघता येईल. त्याच्यानंतर इथं कॅप्चा टाकायचा आहे, कॅप्चा टाकून झालेला आहे. त्याच्यानंतर आपण इथे मी सहमत आहे याच्यावर आपण क्लिक करायचं आहे आणि इथं क्लिक केल्यानंतर मग आपल्याला ओ टी पी मिळवावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा आपल्याला सगळा फॉर्म भरून झाल्यानंतर मग ओ टी पी मिळवा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं, अगदी व्यवस्थित टाकायचं. तुमचा आधार चुकत असेल तर तुम्ही इथं बघू शकता. ओ टी पी मिळवावर क्लिक केल्यानंतर मग मग आपल्याला अशा पद्धतीनं आपल्या याच्यावर ओ टी पी जातो. म्हणजे ज्या मोबाईल नंबरला आधारला जो मोबाईल नंबर लिंक केलेला आहे त्याच्यावर तुमचा सहा अंकी ओ टी पी जातो. मग तो सहा अंकी ओ टी पी तुम्हाला ह्या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. आता हा जी लाडकी बहीण आहे जिच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे आधी त्याच्यावर ओ टी पी जाणार. मग आपल्याला इथं तो सहा अंकी जो ओ टी पी आहे तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. बघा तो देखील मी पुढं टाकलेला आहे तो तुम्हाला दाखवतेच. तर बघा इथं मी त्या ताईचा ओ टी पी टाकलेला आहे ज्या ताईचं केलं तिचं, आणि ओ टी पी टाकून झाल्यानंतर मग आपल्याला सबमिट करावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा सहा अंकी ओ टी पी येतो तो टाकायचा आहे. तो दहा मिनिटं चालतो, परंतु तरी देखील आपण फटक्यात करायचं कारण की ते पोर्टल आहे, प्रॉब्लेम येऊ शकतात. त्याच्यामुळे जसा तुमच्या फोनवर ओ टी पी आला तसा लगेच तुम्हाला तो टाकून घ्यायचा आहे. तर बघा ओ टी पी टाकून झाल्यानंतर सबमिट देखील आपलं झालेलं आहे. आणि मग आप ज्यावेळेस आपलं स्वतःचं ओ टी पी तुमचा सबमिट झाल्यानंतर म्हणजे जी लाडकी बहीण आहे तिचा ओ टी पी सबमिट झाल्यानंतर मग तुमच्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पेजवर तुम्हाला स्पष्ट दिलेलं आहे की आपल्याला पतीचा किंवा वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक इथं आपल्याला टाकायचा आहे. आता ज्या अविवाहित असतील त्या वडिलांचा टाकतील आणि ज्यांचं लग्न झालेलं असेल त्या पतीचा आधार इथं क्रमांक टाकतील. तर अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे आणि त्याला मोबाईल नंबर लिंक असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर कॅप्चा आपल्याला टाकून घ्यायचं आहे. बघा मी तुम्हाला आधी सांगितलं की कॅप्चा जो असतो तो जसा तसा न टाकता तुम्ही आधी रिफ्रेश करून घ्यायचा आणि रिफ्रेश केलेलाच कॅप्चा आपल्याला इथं टाकायचं, रिफ्रेश करायचं आणि त्याच्यात थोडं थांबून इथं आकडा बदलतो तो आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. कधी रिफ्रेश करूनच कॅ कॅप्चा जो आहे टाकत चालायचा. त्याच्यानंतर अगदी सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथं देखील ओ होय किंवा नाही मी सहमत आहे याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. बघा इथं मी भरलेला आहे, तुम्हाला दाखवते.
तर इथं पतीचा आहे, त्या ताईचा पतीचा मी आधार क्रमांक वापरलेला आहे, म्हणजे ती विवाहित आहे असल्यामुळे. आणि त्याच्यानंतर कॅपचा टाकलेला आहे. बघा मी रिफ्रेश केलेला आहे, तुम्ही बघू शकता की कॅपचा माझा बदल झालेला आहे, मी रिफ्रेश केलेला आहे. त्याच्यानंतर होयवर सहमत आहे याच्यावर क्लिक केलं. त्याच्यानंतर मग आपल्याला अगदी पहिल्याप्रमाणे ओ टी पी पाठवा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर अगदी सेम त्या पद्धतीने आपल्याला ओ टी पी हा आलेला आहे सहा अंकी त्या ताईच्या पतीच्या मोबाईलवर. आता ती ओ टी पी आपल्याला सहा अंकी इथं टाकून घ्यायची. बघा मी सहा अंकी जो ओ टी पी आहे तो टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर सबमिट बटनवर मी क्लिक केलेला आहे. बघा सबमिट बटनवर क्लिक केलेला आहे. ज्या पद्धतीने तुम्ही स्वतःच्या ताईचं म्हणजे जी ताई करत आहे तिचं आणि त्याच्यानंतर पतीचं किंवा वडिलांचं केल्यानंतर दोघांचा ओ टी पी टाकल्यानंतर मग तुमच्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. मग ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्याबरोबर आपल्याला इथं ऑप्शन दिले जातात निवडा. मग याच्यावर आपल्याला बघा इथं सुरुवातीलाच तुमचं ऑप्शन येतं, ते निवडावर आपल्याला क्लिक करायचं. आता आहे जातीचा प्रवर्गासाठीचा ऑप्शन आहे, परंतु आपल्याला याच्यासाठी इथं क्लिक करायचं आहे. सुरुवातीला जसं पेज ओपन होतं या पद्धतीचं पेज ओपन होतं. जर तुम्ही पाहिलं तर बघा तुम्ही बघू शकता या पद्धतीचं पेज ओपन होतं. आपल्याला तीन ठिकाणी निवडा असा शब्द येतो. तर आपल्याला हा जो सुरुवातीचा आहे तर या गोलवर जर आपण क्लिक केलं, याच्यावर क्लिक केलं तर याच्यासमोर आपले जातीचे प्रवर्ग हे ओपन होतात. बघा अशा पद्धतीने जातीचे प्रवर्ग, अनुसूचित जाती, जमाती, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, अ ब क ड, तर तुम्ही कुठल्या याच्यामध्ये बसता तर त्या पद्धतीने तुम्हाला टाकायचं आहे. आता ही ताई इतर मागास वर्गमध्ये आहे, त्याच्यामुळे मी इतर मागास वर्गाच्या याच्यावर क्लिक करणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कुठल्या याच्यात बसता, एस सी एस टी, आता हे तर मराठीत दिलेले अगदी व्यवस्थित, तर तुमचं कॅटेगरी तुम्ही कुठल्या याच्यात बसता तर त्याच्यात तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते करून झाल्यानंतर मग आपल्याला इथं परत आता माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित किंवा एक विवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, जर एकच असेल आणि एकच लाभ घेत असेल तर आपल्याला इथं होय म्हणायचं आहे. बघा इथं देखील ऑप्शन आपल्यासमोर या पद्धतीने उपलब्ध होतील. त्याच्यानंतर आपल्या बघा या पद्धतीनं होय किंवा नाही त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तर मग आपण जर एकच असेल लाभ घेत असेल तर होय म्हणायचं आणि एकापेक्षा एक त्यांनी जे दिलेलं आहे त्याच्यापेक्षा जर हे असेल तर आपण नाही म्हणायचे. परंतु जे ekyc करत असतील तर ते पात्र ताई असतील, त्याच्यामुळे त्या होय किंवा नाही त्यांचं अगदी बरोबर येईल. म्हणजे त्यांनी जो प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तिथं की तुमच्या कुटुंबामध्ये एक विवाहित आणि एक अविवाहित असे लाभ घेत आहेत तर आपण होयवर क्लिक करणार. त्याच्यानंतर आपल्यासमोर दुसरा जो कॉलम येतो तो म्हणजे म्हणजे तुमचे पती किंवा वडील तुम्ही ज्यांचा आधार वापरलेला आहे तर ते नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम किंवा मंडळच्या याच्यामध्ये किंवा भारत सरकारच्या याच्यामध्ये कशामध्ये जॉब करत आहेत का, अशा पद्धतीचा जर आपल्याला हे विचारण्यात आलं तर बघा, जे शासकीय कर्मचारी आहेत त्याच्यासाठीच ही के वाय सी ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे ज्यांचे पती किंवा त्यांचे वडील शासकीय कर्मचारी असतील तर त्यांचं ई के वाय सी मध्ये तुम्हाला हो जर म्हटलं तर म्हटलं म्हणजे ती माहिती तुमची समोर येण्यासाठीच के वाय सी केली जात आहे. आधार टाकल्याबरोबर सगळी माहिती तिथं दिसणार आहे. त्याच्यामुळे इथं कुठल्याही प्रकारचं आपण जर खोटं करण्याचा प्रयत्न केला तर ती देखील आपलं सापडलं जाणार, कारण की आपण शेवट तसं संमती चं आपलं जे आहे ते आपण करून देणार आहोत. त्याच्यामुळे आपलं जे असेल त्या पद्धतीने टाकायचं. जर तुमचं नसेल तर तुम्ही नाही टाका, आणि जर शासकीय कर्मचारी असतील तर हो टाकलं तुम्ही तरी काही हरकत नाही, कारण की होच टाकायचं, नसतील तर नाही टाकायचं. आणि हे सगळं टाकून झाल्यानंतर मग आपल्याला शेवट आपला फॉर्म हा सबमिट करायचा असतो. बघा इथं शेवटचं याच्यावर येतो की सगळं केल्यानंतर मग आपल्याला बघा उपरोक्त क्रमांक एक व दोन मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकारे सक्त कारवाई पात्र राहील. त्याच्यामुळे आपल्याला जे एक आणि दोन जे कॉलम दिले एक मध्ये दिलेला आहे की कुटुंबातील एक अविवाहित आणि दुस एक अविवाहित आणि दुसरी एक विवाहित, तर अशा कॉलममध्ये तुम्ही होय म्हटलं आणि दुसऱ्या कॉलममध्ये त्याच्यापेक्षा जास्त जर असतील आणि नाही जर म्हटलं तर ते चुकीचं असणार आहे. त्याच पद्धतीने तुम्ही जी दोन नंबरची माहिती आहे म्हणजे दोन कॉलम आहेत आपल्याला, एक अविवाहित एक महिला कुटुंबातील आणि दुसरी जी महिला आहे ती विवाहित, एक विवाहित आणि एक अविवाहित, अशा दोनचा कॉलम आहे तिथं होय. आणि दुसरा कॉलम आहे की शासकीय कर्मचारी किंवा मंडळमध्ये असतील ती एक माहिती, असे दोन कॉलम आहेत. तर त्यामध्ये तुम्ही जी माहिती भरलेली आहे ते तुमच्या टिकमार्क केलेले अगदी बरोबर आहेत का, आणि त्याच्यानुसार तुम्हाला उपरोक्त एक व दोनमध्ये दिलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकारे सक्त कारवाईस पात्र असाल. अशा पद्धतीने झाल्यानंतर मग आपल्याला सबमिट करायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला फॉर्म सबमिट करायचा आहे. हे दोन रकाने आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. बघा खालचा जो रकाना आहे तो देखील महत्त्वाचा आहे, त्याच्यानंतर जो वरचा आहे तो देखील खूप महत्त्वाचा आहे. असे दोन रकाने आपल्याला हे करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्ही सबमिटवर क्लिक केल्यानंतर मग तुमचं सक्सेस, तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे पोर्टलवर. अशा पद्धतीने तुम्हाला मेसेज आला म्हणजे तुमची के वाय सी ही झालेली आहे. आणि ताईंनो ही करत असताना कोणीही चुकीची माहिती भरू नका. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरत असताना खूप सारी धांदल उडाली, परंतु आता मात्र शासनाने खरोखर आणि पात्र व्यक्तींसाठीच ही योजना सुरू अस राहणार असल्यामुळे त्यांनी या पद्धतीची के वाय सीची जी अट आहे किंवा जी करावी लागणार आहे तरच तुमचे पुढचं जे पैसे आहेत ते येणार आहेत अशा पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे. तर मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आणि याच्यानंतर अंगणवाडीच्या संदर्भातील निकषाच्या संदर्भातील व्हिडिओ देखील होतील. आजच्या वेळेपुरतं एवढंच. धन्यवाद.